हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. सत्या आता पूर्णपणे बरा झालेला असतो व त्याला हॉस्पिटलमधून आता सुट्टी भेटणार असते. तर आता फक्त त्याच्या हाताला थोडंसं फ्रॅक्चर असतं. मंजूला विचार येतो की आता तर सत्याला हॉस्पिटलमधून घरी नेण्यात येईल, तर मी तो घरी गेल्यावरती त्याला कसं भेटणार, त्याची काळजी कशी घेणार, हेच मंजूच्या डोक्यात चालू असतं. तर सत्या उठतो आणि तिथे एक नर्स असते, तिला विचारू लागते, नर्स माझा मोबाईल कुठे आहे? नर्स म्हणते, तुमचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता ना तेव्हाच आम्ही तुमच्या नातेवाईकांकडे दिलेला आहे. तर सत्या बोलतो, हो का, मला थोड्या वेळ तुमचा मोबाईल भेटेल का एक कॉल करण्यासाठी, अर्जंट कॉल करायचा आहे. नर्सही त्याला तो तिचा मोबाईल देते व सत्या नंबर डायल करतो व हे सर्व कृत्य माया खिडकीमधून पाहत असते.
मंजूचा
माया खिडकीतूनच सत्याला बोलू लागते की तुझं काय चाललंय हे सत्या, तू काय करत आहेस? लगेचच आतमध्ये येते व त्याच्या हातातून मोबाईल घेते. तू त्या नेबरला फोन करत होतास ना, असं बोलू लागते. सत्या म्हणतं, तुला माहिती होतं ना, मग का मला बोलत आहेस? माया म्हणते, अरे त्या पोरीनं तुझा जीव धोक्यात घातला आणि इतकीच जर काळजी असती ना तुझी तिला तर ती इथे आली नसती का? त्या नेबरला ना तुझी काळजी नाहीये, ती नाटकी करत असते. तुझ्यावरती तिने गोळी झाडली आणि आता शांत निवांत झोप घेत आहे घरामध्ये. सत्या बोलतो की नाही मम्मी, असं नाही, वाघमारे नक्कीच कोणत्या तरी अडचणीत असतील तेव्हाच त्या मला भेटायला आले नाही. आता माया त्या नर्सकडे रागाने पाहत म्हणते, काय गं तुला कोणी सांगितलं होतं याला मोबाईल द्यायला? आता इथून पुढे जर मोबाईल दिला ना तर तुझी नोकरी गेली असं समज, असं माया त्या नर्सला म्हणते. नर्स तर घाबरूनच जाते. मंजू आता आजीबाईचं रूप धारण करून सत्याला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी आलेली असते. तर अमृता तिला सांगत असते की दिदे, आता तू आजीचं रूप धारण केलेलं आहे, जरा आजीच्या रूपामध्ये चाल तरी, असं खोक वगैरे व दमाने चाल, असं अमृता सांगत असते. इकडे बलमा मंजूची वाट पाहत असतो की कधी येतील मंजू वहिनी.
बलमाचं कंटिन्यू चालू असतो ते म्हणजे मंजूची वाट पाहणं. मंजू आता तिथे येते व बलमा रिक्षा ऑटोवाल्याला हात करतो. ऑटो आलेली असते तर मंजू बलमाला विचारते, काय मग बलमा, दिसते की नाही मी आजी? बलमा म्हणतो, हो, सत्याची आजी दिसतात तुम्ही तर. मंजूला राग येतो आणि म्हणते, ए मी सत्याची आजी नाही आहे, मला दुसरी कोणतीही आजी बनव. अमृता म्हणते, तुमचं झालं असेल तर तुला जायचंय ना सत्यादाजीला भेटायला, हे काय चाललंय तुमचं मध्येच? मंजू म्हणते, मला दुसरी कोणतीही आजी करा पण सत्याची आजी नको. अमृता बोलते, हो हो हो, चल पटकन, आता तुला सत्यादाजीला भेटायला जायचंय. मंजू आता पाटपाट चालू लागते. बलमा म्हणतो, अहो तुम्ही तर आजीचं रूप धारण केलंय, मग जरा वाकत वाकत चला ना. मंजू वाकत वाकत चालू लागते. बलमा म्हणू लागतो की आता मला तुम्हाला सत्याला कसं भेटू याचं टेन्शन आले, कारण मम्मी साहेब तर त्याच्यावरती जाम लक्ष ठेवून आहेत व तिथेच पहारे करूनही पहारेकरी म्हणूनही बसले आहेत. आता ते दोघे हॉस्पिटलच्या गेटपाशी पोहोचतात व मंजू आता काठी टेकवत टेकवत वाकत चलत असते. बलमा म्हणतो, हो मंजू वहिनी बरोबर, तुम्ही असंच चाला. आता म गेटमध्ये शिरल्या शिरल्याच त्यांना दोन व्यक्ती थांबवतात व बोलतात की कोण तुम्ही, कुठे चालला आहात आणि कोणाला भेटायला आला आहात इथे? तर बलमा म्हणतो, अरे काय रे, असं का विचारत आहात तुम्ही, तुम्ही मला ओळखत नाहीत का? ते लोक म्हणतात, अहो आम्ही तुम्हाला ओळखलं पण या आजीबाई कोण आहेत? मंजूला हसू आवरेना. तर बलमा म्हणतो की या आजीबाई सत्याच्या खूप जवळच्या आहेत, त्यांच्या ध्यानात मनात फक्त सत्या सत्या सत्याच असतो आणि त्यांनी सत्या जेव्हापासून हॉस्पिटलमध्ये होता ना तेव्हापासून त्या खूपच काळजी करत होत्या, त्यामुळेच त्यांना मी डायरेक्ट सत्याला भेटण्यासाठी दुरून घेऊन आलेलो आहो. बलमाही त्यांना खूपच चाडून वाढून सांगण्याचा प्रयत्न करतो, त्या खूप लांबून आल्या आल्या आहेत, पार दुबईवरून, त्यांना प्लेन नाही भेटलं म्हणून त्या बसने आलेल्या आहेत. मंजूचं हसू आवरेना व त्याला त्याचा हात दाबत ती आता बलमाला शांत बोलते, बस आता किती खोटं बोलशील. तेवढ्यातच ते लोक निघायला लागतात.
तर ते लोक म्हणतात की थांबा, आम्हाला मम्मी साहेबांना कोण येतंय कोण नाही एक व्हिडिओ कॉल करून त्यांना दाखवायचं, मगच आतमध्ये पाठवायचं असं सांगितलेलं आहे. तेवढ्यातच ते लोक आता मम्मी साहेबांना फोन करायला लागतात व म्हणू लागतात, मम्मी साहेब इथे ना दोन व्यक्ती आलेले आहेत. बलमा तर ओळखीचा आहे, पण एक आजीबाई आहेत, त्या कोण आहेत? आता ते लोक दाखवू लागतात. तेवढ्यातच तिथे फक्त बलमा उभा असतो व आजीबाई गायब असतात. त्यांना फक्त मम्मी साहेबांना त्या आजीला दाखवायचं असतं, पण आजी तिथून गायब असते. तर आता बलमा सत्याजवळ येऊन बोलू लागतो की हे बघ सत्यादादा, मी खूप मंजू वहिनींना तुला भेटण्याचा प्रयत्न केला, पण काही भेटू शकलं नाही, कारण या मम्मी साहेबांनी खूपच मोठे पहारेकरी लावून ठेवले आहेत. तर आता मंजू हॉस्पिटलमध्ये येऊन आजीचं वेशभूषा बदलून आता नर्सची वेशभूषा, नर्सचे कपडे बदलून आता चालू लागते. हातामध्ये ट्रे असतो. तेवढ्यातच ते दोन पहारेकरी येतात व बोलू लागतात की तुम्ही कोण आहात, आम्हाला तुमचा मास्क काढून दाखवा. तर मंजू सानकंदिशी त्याच्या कानाखाली वाजवते व बोलते, एका नर्सची एका मुलीची छेड काढत आहात तुम्ही तर. तर ते लोक हातामध्ये ट्रे पाहून तिला जाऊ देतात. तर आता सत्याच्या रूममध्ये मंजू आलेली असते व बलमा तिथेच असतो. मंजू आता सत्याच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत असते. मंजू सत्याच्या डोक्यावरून हात फिरवू लागते व बोलते की बरा आहेस ना तू? तर बलमा व सत्याला माहिती नसतं की या मंजू वहिनी आहेत म्हणून. बलमा म्हणतो, तुम्ही हे काय करत आहात, तुमचा हक्क नाही हा, हा फक्त हक्क आमच्या मंजू वहिनीचा आहे असं बोलत असतो. तर आता मंजू मास्क काढते व बोलते, मीच आहे मंजू. बलमा आता बाहेर जातो व लक्ष ठेवतो मम्मी साहेब येतात की नाही. मंजू व सत्या बोलू लागतात. मंजू म्हणते, हे बघ सत्या, मला खरंच माहिती नव्हतं, मी फक्त माझं कर्तव्य निभावलं. या कर्तव्यामध्ये तुला तुझ्याकडे लक्ष द्यायचंच ध्यानामध्ये नाही असं सत्याला सांगत असते. तर आता सत्या मंजूचा हात धरून म्हणतो की वाघमारे, तुम्ही चुकला नाहीयेत, तुम्ही फक्त तुमचं कर्तव्य निभावलं आहे. व आता मंजूच्या जाण्याची वेळ झालेली असते, कारण आता तिथे मम्मी साहेबही आलेले असतात. तर आता पुढे काय होईल, मंजू सत्याला पुन्हा भेटेल की नाही हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.